यशाची पहिली पायरी, कोल्हापूर ए आर ओ नोव्हेंबरची तयारी. आदर्श करिअर अकॅडमी सोबत एकतीस वर्ष देश सेवेच्या वाटेवर यशस्वी वाटचाल. वीस हजारांपेक्षा जास्त यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. साहसी करिअर निवडा, सन्मानजनक जीवन घडवा. प्रवेश सुरू. आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव शून्य एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद. कोल्हापुरातील खवय्यांसाठी आता एक आनंदाची बातमी. कळंबा तलावाजवळ उत्कृष्ट चव असणारे शाकाहारी मांसाहारी जेवणाचे हॉटेल किलबिल नायडू यांच्या व्यवस्थापनेखाली कोल्हापूरकरांसाठी खुले झाले आहे. प्रशस्त लॉन, दोन मजली इमारत, आकर्षक सजावट अशा निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी सहकुटुंबाला जेवणाचा आस्वाद घेता येणार आहे. हॉटेलचे उद्घाटन माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये सिने अभिनेते देवेंद्र चौगुले व त्यांच्या मातोश्री मालती चौगुले यांची विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी अमित साळोखे, अभिजित खतकर, किरण पाटील, अरुण टोपकर, रोहित मिरजे, विजय खानविलकर, राजकुमार नायडू, पांडिराज नायडू, सतीश वेणुगोपाल नायडू, वैशाली किरण पाटील, दुर्गादेवी नायडू, राजे नायडू यांच्यासह कोल्हापुरातील विविध मान्यवरांनी हॉटेल किलबिलला भेट देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी हॉटेलचे व्यवस्थापक पुबलून नायडू यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी पुबालन नायडू, माझा मिसेस गीतांजली नायडू. ॲक्च्युली एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आपण आहेत अ, आणि सुरुवात आपण फास्टफूड म्हणजे साऊथ इंडियनच्या ह्याच्यामधनं सुरुवात केल्यात. नंतर कोल्हापूरच्या कव्या लोकांचा जो आवड बघून त्यांना जरा व्हेरायटी द्यायला लागणार आपल्याला, नुसतं साऊथ इंडियनमध्ये थांबून चालणार नाही. हा बघून प्रत्येक वेळेला आपण काही ना काहीतरी वेगळा विचार करून नंतर आपण काही कडे पिझ्झा बर्गर त्यात अ, हे केला होता. नंतर अ, गुजराती थाली. मग
किती वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे?
ॲक्च्युली माझं फॅमिली हा जो माझा वडिलांचा फॅमिली ग्रुप आहे, हे सगळं सुरुवातपासून आहे. आमच्या आजोबा पंजोबापासूनच हॉटेल लाईनमध्ये आहे.
किलबिलमध्ये काय वेगळं पण कोल्हापूरकरांना मिळणार आहे?
वेगळं आता कोल्हापूरमध्ये आहे म्हणल्यावर आपला पा तांबडा पांढरा नॉनव्हेजला लय आवड आहेत कोल्हापूरला कव्या लोकांना. मग ते जरी आपण नॉनव्हेजमध्ये इंट्रोड्यूस करणार. आता साऊथ इंडियनचा जो बिर्याणी वगैरे असतात आमचं तिकडचा तमिळनाडचा, ती बिर्याणी वगैरे करायच्यात आणि मटनमध्ये बरंच व्हरायटी आहेत. ते सगळं एक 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 इंट्रोड्यूस करणार आहे. जो आजपर्यंत कोल्हापूरकर जो बघितलेला नाही, टेस्ट बघितलेला नाही, जरा नवीन व्हरायटी आहे ती आपण द्यायचं म्हणून किलबिल घेतलेलं आहे.
हे फॅमिली रेस्टॉरंट आहे म्हणून सांगितलेलं आहे. परिवारासाठी लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत कशा पद्धतीचं इथं वातावरण असणार आहे?
येस, ॲक्च्युली कसं आहे, आता एक फॅमिली लोक जेवायला आला तर आता माझ्या आईवडिलांना एकदम तिखट आवडणार नाही आहे, मग त्यांच्यासाठी सॉफ्टमध्ये काहीतरी व्हेजमध्ये किंवा नॉनव्हेजमध्ये जरा सॉफ्टनेस, आणि मुलांना कसं स्नॅक्स आणि स्टार्टरमध्ये आवड असणार आहे, त्यामुळे मुलांसाठी पण व्हेरायटी भरपूर आहे. स्टार्टरमध्ये सुद्धा आपण बरंच व्हेरायटी इंट्रोड्यूस करणार आहे. Then play park म्हणून छोटासा एक छोटं करणार आहे. आणि कसं आता समजा माझ्या घरात म्हणजे मी माझ्या फॅमिलीचं एक उदाहरण सांगतो की माझ्या फॅमिलीला कसं खर्च जास्ती करू शकत नाही, असं एक आपण हे करूया. मग माझ्या मुलगीचा वाढदिवस, मग माझ्या मित्र लोकांना एक दहा पंधरा लोकांना मी बोलवणार आहे, तर खर्च मला करायला होत नाही. मग मी काय करणार आहे, हा जो लॉन आहे हे पूर्ण मी फ्रीमध्ये देणार आणि माझं मेनू बघून तुम्ही ऑर्डर द्यायचा आणि तेवढंच चार्जेस द्या. कळंबा म्हणजे मेन प्लस पॉईंट आपला हा तलाव. तलाव इथं असल्यामुळं कधी समर वेकेशन असू दे, वर्षात कुठलंही वेकेशन असू दे, विंटर समर कुठलेही असू दे, इथं वातावरण सेमच होणार. आणि हा हा बघूनच आम्ही काय केलं तर डबल केलं. तर जरासं हाईट वाढलं असल्यामुळं वरती एवढं फिलिंग येतात, फॅमिली लोकं बसले की एकदम रिलॅक्स, आणि किती पण ट्रस्ट असू दे माणूस इथे आले की रिलॅक्स व्हायला पाहिजे. आणि मुलांना सुद्धा आपण एन्जॉयमेंटसाठी सेपरेट हे करणार आहे, फॅमिली लोकं रिलॅक्समध्ये बसून जीव दे, असं प्लॅनिंग केलं. मी कोल्हापूर कव्या लोकांसाठी सेवा करायसाठी आहेत आणि किलबिल हॉटेल हा तुमचं रेस्टॉरंट आहे, तुम्ही या, एन्जॉय करा आणि काय वाटलं तर आणि मला आयडिया द्या, ते पण सुद्धा मी करायला तयार आहे.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.